आज आपण छान अशी चमचमीत गवारच्या शेंगांची भाजी बनवणार आहोत. ही भाजी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी गवारच्या शेंगा निवडून घेतलेल्या आहेत. ह्या गवारच्या ज्या शेंगा आहेत त्या चिकन गवारच्या ज्या शेंगा असतात त्या शेंगा आहेत. ह्या शेंगा आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुतल्यानंतर आता एका कढईमध्ये किंवा एखाद्या पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं. तेल थोडंसं गरम झालं की लगेच गवारच्या शेंगा टाकायच्या आहेत आणि तेलामध्ये छान अशा 3 मिनिट परतवून घ्यायच्या आहेत. तर गवारच्या शेंगा 3 ते 4 मिनिट आपण या ठिकाणी परतवून घेणार आहोत. याच्यामुळे भाजीला चव खूप छान येते. 3 ते 4 मिनिट शेंगा परतवून घेतल्यानंतर ह्या शेंगा आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि ह्याच पॅनमध्ये आपण भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर ते 3 ते 4 मिनिट या ठिकाणी झालेले आहेत. शेंगा काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये आता आपण भाजीसाठी तेल टाकूया. सर्व शेंगा काढून घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल टाकू शकतात. मी पुन्हा 2 ते 3 चमचे या ठिकाणी तेल टाकलेलं आहे. तेल थोडं गरम झाल्यानंतर जिरं टाकायचं आहे 1 मोठा चमचा. छान फुलू द्यायचं. फुलल्यानंतर हिंग टाकायचं आहे. एक लहान अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. नंतर आता 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत ते टाकूया आणि कांदा नरम होईपर्यंत या ठिकाणी आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता भाजीसाठी या ठिकाणी मी खोबरं आणि लसूण हे दोन्ही मिक्सरला छान बारीक दळून घेतलेलं आहे. खोबऱ्याचा एक लहान तुकडा आणि 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता हे वाटण खोबरं आणि लसणाचं आपल्याला कांद्यामध्ये टाकायचं आहे. याच्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आता खोबरं आणि लसूणसुद्धा कांद्याबरोबर आपण परतवून घेणार आहोत. खोबरं लसूण परतवून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा बारीक कट केलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो देखील आपल्याला छान नरम होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो नरम झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये एक लहान चमचा हळद टाकूया. नंतर आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर टाकायची आहे. मसाला मिक्स करून घेऊ. मसाला छान परतवून झाल्यानंतर आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे.
अगदी 2 चमचे पाणी टाकायचं. भाजीचा जो चमचा असतो तो 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि ह्या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. याच्यामुळे टोमॅटो आणि कांदा याचा छान गाळ होतो, छान अशी ग्रेव्ही तयार होते. आता कढीपत्ता टाकून घेऊया. 10 ते 15 पानं टाकायची कढीपत्त्याची, याच्यामुळे छान सुगंध येतो भाजीला आणि चवही छान लागते. आता छान अशी ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेली आहे. बघा रंग देखील खूप सुरेख आलेला आहे. आता परतवून घेतलेली गवार जी आहे ती ग्रेव्हीमध्ये टाकून छान परतवून घेऊया. मिनिटभर गवार मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण सर्व भाजीचं मीठ या ठिकाणी टाकणार आहोत. मीठ टाकून घेऊया चवीप्रमाणे आणि मीठ मिक्स करून घेऊ. आता एका साईडला भाजी शिजवण्यासाठी गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाण्याचा वापर भाजी शिजण्यासाठी करायचा आहे, कारण की शेंगा आपण परतवलेल्या आहेत त्याच्यामुळे हे गरम आहे, याच्यात थंड पाणी टाकायचं नाही. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला चव पण छान येते आणि गवारच्या शेंगा लवकर शिजतात. तसं आपण परतवल्या तर त्या बऱ्याचशा शेंगा परतवल्यामुळे त्या ठिकाणी शिजवून जातात. आता जितकं पाहिजे तितकं पाणी टाकून आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. झाकण बंद करून भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे. आता थोडंसं आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत, थोडंसं भाजीला घट्टसरपणा यावा म्हणून. तर 3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. पुन्हा एकदा झाकण झाकून ही भाजी आपल्याला 2 ते 3 मिनिट छान अशी गॅसवर ठेवायची आहे. याच्यामुळे छान एकसंध भाजी तयार होते आणि थोडासा आपला भाजीचा रस्सा देखील घट्ट होतो. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाजीचा रस्सा ठेवू शकता. तुम्हाला जर थोडी कमी अंगरस्सा भाजी पाहिजे असेल तर थोडंसं कमी टाका पाणी. परंतु जशी जशी ही भाजी थंड होत जाते तशी तशी भाजी घट्ट होत जाते आणि रंग देखील भाजीला खूप सुरेख येतो. तर बघा थंड झाल्यानंतर छान असा रंग आलेला आहे भाजीला आणि अगदी छान चविष्ट भाजी या ठिकाणी आपली गवारच्या शेंगांची तयार झालेली आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.